नागपंचमीच्या सणाला ज्वारीच्या लाह्याचं हे खूप जास्त महत्त्व असतं. त्यामागे धार्मिक कारणं तर आहेत, पण आरोग्यदायी कारण आहेत. लाह्या ह्या ग्लुटन फ्री असल्यामुळे पचायला हलक्या असतात. त्यामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि मधुमेहींसाठी सुद्धा ह्या खूप चांगल्या असतात. तर अशा ह्या हलक्या फुलक्या पौष्टिक ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी कशा बनवायच्या त्या आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला ज्वारी लागणार आहे. आता लाह्यासाठी एक स्पेशल ज्वारी मिळते, ती लागते, पण आता प्रत्येकाकडेच ती ज्वारी नसते. तर आपली रेग्युलरची भाकरीसाठी आपण ज्वारी वापरतो ती ज्वारी इथे आपण वापरणार आहोत. आता इथे पाहू शकता एक वाटी ज्वारी घेतली, साफ करून घ्यायची. आता गॅसवरती आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचे. पाण्याला उकळी यायला लागली की गॅस बंद करायचा आपल्याला आणि मग त्यामध्ये ही ज्वारी घालायची आणि याला फक्त 5 मिनटं आपल्याला या गरम पाण्यामध्ये असंच ठेवायचं आहे. वरती जर काही कोंडा असेल, त्यातला गोंड असेल तर ते काढून टाकायचे आपल्याला. आता 5 मिनटं झालेली आहेत. 5 ते फक्त 7 मिनटंच ठेवायची, जास्त ठेवायची गरज नाही. आता अशा पद्धतीने एका चाळणीवरती आपल्याला ही ज्वारी काढून घ्यायची आणि यातलं सगळं पाणी निथळू द्यायचं. आता पाणी निथळलं, एक नॅपकिन किंवा कपडा घ्यायचा, त्यावरती ही ज्वारी टाकायची आणि याला असं पसरवून आपल्याला सुकवून घ्यायचं. आता ही ज्वारी घरातच सुकवायची, उन्हाला वाळवायची नाही आपल्याला. शक्यतो रात्री प्रोसेस करायची, रात्रभर अशीच ठेवायची, 8-10 तास याला असंच ठेवायचं सुकण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी ज्वारीच्या लाह्या बनवायच्या. तर बघू शकता हे मी असंच ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता ज्वारी व्यवस्थित सुकलेली आहे आणि ही ज्वारी आता आपल्याला लाह्या बनवण्यासाठी परफेक्ट झालेली आहे. ही प्रोसेस केल्याशिवाय ज्वारीच्या लाह्या होत नाहीत, त्यामुळे ही प्रोसेस किंवा ही जी स्टेप आहे अत्यंत महत्त्वाची आहे. आता लाह्या बनवण्यासाठी आपल्याला एक कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची. कढई जाड घ्यायची, पातळ कढई जर तुम्ही घेतली तर लाह्या पटकन करपल्या जातात, त्यामुळे शक्यतो जाड कढई घ्या. कढई गॅसवर ठेवायची, त्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. कढई जेवढी व्यवस्थित तापलेली असेल तेवढ्या लाह्या व्यवस्थित फुटतात, त्यामुळे कढई चांगली तापू द्यायची. कढई चांगली तापली गेली की त्यामध्ये अशी अगदी मुठभर ज्वारी घालायची, खूप जास्तही घालायची नाही. आणि मोठ्या फ्लेमवरती या पद्धतीने हलवत आपल्याला ह्याच्या लाह्या तयार करून घ्यायच्यात. कपड्याने, उलथन्याने, कशानेही तुम्ही हलवू शकता. आणि लाह्या फुटायला सुरुवात झाली की पटकन यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि अशा पद्धतीने पाहू शकता खूप छान अशा आपल्या इथे ज्वारीच्या लाह्या फुटायला लागलेल्या आहेत. अशा ज्वारीच्या लाह्या चांगल्या फुटल्या गेल्या की काढून घ्यायच्यात पटकन, नाहीतर मग त्या पटकन करपल्याही जातात, त्यामुळे ही भी काळजी घ्यायची आपल्याला. थोडीफार ज्वारी त्यामध्ये राहिली तर राहू द्यायची.
आणि याला काढून घ्यायचे. पुन्हा दुसऱ्या वेळेला बनवताना कढई चांगली गरम होऊ द्यायची, मग त्यामध्ये मूठभर ज्वारी घालायची आणि सेम आपल्याला त्या पद्धतीने लाह्या बनवून घ्यायच्यात. आता इथे मी असंच कढईत जाड असल्यामुळे अशाच अशा लाह्या बनवते. तुम्ही मीठ चांगलं गरम करून देखील त्याच्या लाह्या बनवू शकता. जसे आपण फुटाणे, खारी शेंगदाणे बनवतो त्या पद्धतीने त्यामध्ये खूप छान होतात. जर तुम्हाला थोड्या सॉल्टी लाह्या हव्या असतील तर तुम्ही तशाही बनवू शकता. आता इथे पाहू शकता एकदम मस्त पांढऱ्या शुभ्र आणि हलक्या फुलक्या ज्वारीच्या लाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. वरच्या वरच्या आपल्याला घोळवून घ्यायच्यात. खाली काही ज्वारी राहिली असेल तर ती काढून टाकायची. तर अशा पद्धतीने पाहू शकता एक वाटीभर ज्वारीमध्ये आपल्या भरपूर अशा लाह्या तयार होतात. या लाह्यापासून तुम्ही चिवडा बनवू शकता किंवा दुधामध्ये टाकून खाऊ शकता. पचायला हलकं असतं आणि विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये पचनशक्ती जेव्हा मंदावलेली असते तेव्हा ह्या खूप आरोग्यासाठी फायदेशीर असतात. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.